नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं AB Marathi News स्वागत आहे. मनोज जरांगे पाटील यांचं सोलापूरमध्ये थोड्या वेळामध्ये आगमन होतंय आणि या सोलापूर जिल्ह्यातला जो काही मराठा समाज आहे, मराठा समाजाचे नेते आहेत, त्यांच्याकडून जो काही मराठा समाज आला आहे त्यांच्यासाठी वेगवेगळ्या सोयी सुविधांची या ठिकाणी पूर्तता करण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी बघितलं तर विठ्ठलराव शिंदे बहुउद्देशीय सांस्कृतिक मंडळ निमगाव माढा यांच्या वतीनं, रणजितसिंह भैया शिंदे मित्र मंडळ यांच्या वतीनं या ठिकाणी अल्पोपहाराची सोय या ठिकाणी मराठा बांधवांसाठी करण्यात आलेली आहे आणि स्वतः रणजित शिंदे जे आहेत ते आता आपल्या सोबत आहेत. काय भावना होती आज मनोज जरांगे पाटील सोलापूरमध्ये येत आहेत आणि तुमच्या मित्रमंडळाच्या वतीनं आज या ठिकाणी अल्पोपहाराची सोय करण्यात आलेली आहे?
आमच्या सगळ्या मित्रमंडळीच्या वतीनं येणाऱ्या सगळे जे मराठा बांधव आहेत ते दिवसभर पूर्ण कानाकोपऱ्यातून जिल्ह्यातून येत असताना त्यांची इथं आल्यानंतर काहीतरी सोय करावी ही अपेक्षा होती आणि त्या उद्देशाने सोलापूर शहर जे ज्यांनी या आज रॅलीचं आयोजन केलं आहे त्यांना आमच्या सगळे मराठा बांधव माढा तालुक्यातले भेटले.
बर बर हम्म. हम्म.
त्यांनी सगळ्यांनी विनंती केली की आम्ही अल्प उपहाराची व्यवस्था या ठिकाणी करू आणि तशा पद्धतीची जवळपास एक लाख लोकांची या ठिकाणी अल्प उपहाराची व्यवस्था आम्ही सगळ्याच मित्रमंडळीने या ठिकाणी करण्याचं नियोजन केलं.
हम्म. हम्म.
मनोजदादा जरांगेंची शांतता रॅली आहे म्हणल्यानंतर एक सगळ्याच लोकांची सोय या ठिकाणी करण्याच्या भूमिकेतून आम्ही या ठिकाणी ही व्यवस्था केलेली आहे.
खरं तर मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला सामान्य लोकांमधून प्रतिसाद येतोय, अनेक राजकीय नेते सुद्धा तसा पाठिंबा दर्शवत आहेत आणि मधल्या काळात काही शिंदे घराण्याबद्दल थोड्या काही अफवा पसरवण्यात आल्या मराठा आरक्षणा भूमिकेबद्दल, तर काय नक्की तुमची भूमिका आहे मराठा आरक्षणासंदर्भात हे लोकांना ऐकायचं?
मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये मनोजदादा जरांगेंच्या भूमिकेला अगदी सुरुवातीपासून आम्ही पाठिंबा दिला.
हम्म.
मी स्वतः त्यांच्या उपोषणाच्या स्थळी जाऊन आमच्या सगळ्या तालुक्यातल्या लोकांनी माझ्याबरोबर येऊन आम्ही त्यावेळेसही दादांच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी पाठिंबा दिला.
हम्म. बरोबर.
परंतु काही मंडळींना ह्यातून सुद्धा काहीतरी चुकीचं शोधून जाणीवपूर्वक बदनामी करून राजकारण करायचं होतं की माणसं कोण आहेत काय आहेत सगळ्या लोकांनाही माहीत आहे.
बर. हम्म.
आणि पहिल्यापासून आमची प्रामाणिकपणे भूमिका अशीच आहे की आरक्षण मिळालं पाहिजे. मनोजदादा जरांगेंची जी भूमिका आहे त्याला कायमस्वरूपी आमचा पहिल्यापासून पाठिंबा होता, आताही आहे आणि पुढेही राहणार आहे, त्याच्यामध्ये काही शंका असायची कारण नाही.
हम्म. काय भूमिका आज रणजित सिंह शिंदे मित्र मंडळाच्या वतीनं आज या ठिकाणी ही सोय करण्यात आलेली आहे, काय भूमिका काय त्या पाठीमागची?
आमची भूमिका आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रातली पहिली रॅली आपल्या सोलापूर जिल्ह्यातनं चालू होते आणि मग कानाकोपऱ्यातून सला सोलापूर जिल्ह्यातून सकल मराठा समाज आपल्या सोलापूर शहरामध्ये येणार आहे.
हम्म. बरोबर.
आणि खऱ्या अर्थानं एवढ्या लांबून सकाळी सात वाजल्यापासून लोक सोलापूर शहरात दाखल होत आहेत. मग अनेक माझ्या सकल मराठा बांधवाचे असेल, अठरा पगड जातीतल्या प्रत्येक माझ्या मावळ्यांचे असेल, व्यवस्था काहीतरी झाली पाहिजे, ही खऱ्या अर्थानं आमची भूमिका होती. आणि या भूमिकेला फार मोठी ताकद आदरणीय आमदार साहेब बबनदादा असतील, संजय मामा शिंदे असतील, आदरणीय रणजीत भैया शिंदे असतील आणि सकल मराठा माढा तालुका असेल, या सगळ्यांनी मिळून आम्ही ठरवलं की आपण अल्पोपहाराची व्यवस्था करू आणि एक लाख लोकांची व्यवस्था करण्याची आमची भूमिका घेतली.
हम्म. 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 हम्म.
आम्ही जवळजवळ गेले पंधरा दिवस झालं या कार्यक्रमाचे सातत्यानं लक्ष घालून आबदण्याचं काम केलं.
बर. हम्म.
जवळजवळ दोनशे ते अडीचशे स्वयंसेवक आहेत.
हम्म.
आचार्याची टीम जवळजवळ पन्नास ते साठ लोकांची आहे.
बर बर
पंचवीस हजार लिटरचा एक आरोचा टँकर आहे, जेणेकरून कुठलीही गैरसोय होणार नाही अशा प्रकारची भूमिका आम्ही घेतली.
बर. हम्म.
खरं तर आम्हाला इथं आम्ही इथं कार्यक्रम घेण्यासाठी या व्यवस्था करण्यासाठी माऊली पवार असतील, देशमुख सर असतील, जे के सर असतील, राजन भाऊ असतील, यांना सगळ्यांना विनंती केली सोलापूर जिल्ह्यातल्या समन्वयकाला, आम्हाला फक्त तुम्ही जागा द्या, आम्ही सगळी व्यवस्था करण्याची भूमिका घेतो.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म.
आणि ती भूमिका आम्ही सगळ्यांनी मिळून या माढा तालुक्यातल्या सकल बंध मराठा बांधवांनी केलेली आहे, जेणेकरून आपण आलेल्या ग्रामीण भागातल्या माणसाला एक कुठंतरी थोडासा आधार देण्याचं काम आमच्या माध्यमातून आम्ही भाईसाहेब साहेबांच्या माध्यमातून केलं.
हम्म. बरोबर. हम्म. ओके. तर ह्या पद्धतीची भूमिका आहे. रणजित सिंह शिंदे यांचं जे काय मित्रमंडळ आहे त्यांच्या वतीनं ही जी काही सगळी सोय आहे ते करण्यात आलेली आहे. आणि अशा पद्धतीनं सोय जी आहे ती जवळजवळ एक लाख लोक जे जेवतील अशा पद्धतीची जी काही सोय आहे ती या बाजूला एक शेड आहे आणि या बाजूला दोन, अशा पद्धतीच्या शेडमध्ये ही सगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे.